नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर नवीन वर्षाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक असे शुभेच्छा. तर माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत, त्यांना नवीन वर्षामध्ये काहीतरी करण्याची इच्छा आहे स्वतःसाठी, स्वतःचं टॅलेंट दाखवण्यासाठी. तर त्यांना बऱ्याच जणींना असं वाटतं की म्हणजे बऱ्याच क्रिएटरचे व्हिडिओज वगैरे बघून आपल्यालासुद्धा वाटतं की आपलंसुद्धा YouTube channel असावं, परंतु बऱ्याच जणींना लक्षात येत नाही की हे YouTube channel कसं चालू करायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की मोबाईलवरूनच आपण आपलं YouTube channel कसं क्रिएट करू शकतो. तर चला, जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे YouTube channel चालू करण्यासाठी आपल्याकडे यूट्यूब हे ॲप असायला पाहिजे. ज्यांच्याकडे हे ॲप नसेल त्यांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. तर यूट्यूब ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होतं आणि इथे उजव्या कोपऱ्यामध्ये खालच्या साईडला आपलं प्रोफाईल दिसतं, जे ऑलरेडी आपलं यूट्यूबवरती असतं. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला उजव्या कोपऱ्यात वरच्या साईडला सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर स्विच अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचे, कारण आपल्याकडे प्रत्येकाकडे ईमेल हा असतोच, परंतु आपल्याला चॅनल चालू करण्यासाठी जर जुनं ईमेल असेल त्यावरती तो जास्त ग्रो करत नाही, म्हणून आपल्याला नवीन अकाउंट तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे अकाउंटसमोर जे प्लस आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा असं इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. असं ओपन झाल्यानंतर इथे क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे, कारण आपल्याला नवीन अकाउंट चालू करायचं आहे. त्यानंतर पर्सनल यूज ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली बेसिक information इथं ॲड करून घ्यायची आहे. अगोदर आपलं फर्स्ट नेम आणि त्यानंतर आपलं लास्ट नेम ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी माझं फर्स्ट नेम ॲड करून घेते, PUNAM Poonam, आणि त्यानंतर लास्ट नेम आपलं जे सरनेम आहे किंवा तुम्हाला जर एखादं दुसरं कुठलंही ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि त्यानंतर इथे बेसिक information दुसरी ती म्हणजे आपले बर्थ डेट आणि इयर वगैरे ॲड करायचे. त्यानंतर आपल्याला खाली जेंडरचं ऑप्शन आहे, त्यामध्ये आपण मेल फिमेल हे ऑप्शन ॲड करू शकतो. तर इथे मी जेंडरचं ऑप्शन क्लिक केलेलं आहे आणि हे केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. गुगल आपल्याला सजेस्ट करतं की तुम्ही कुठले कुठले युजर नेम किंवा ईमेल्स क्रिएट करू शकता किंवा तुम्ही हे यापैकी कुठलंही एक यूज करू शकता. तर त्यामध्ये तिसरं ऑप्शन आहे क्रिएट your own Gmail. तर तुम्ही तुमचं स्वतःचं वेगळंसुद्धा बनवू शकता. तर इथे मी आता बनवून घेणार आहे. तर पूनम90 हे @gmail.com टाकल्यानंतर हे युजर नेम ऑलरेडी कोणीतरी घेतलेलं आहे, त्यामुळे ते ॲक्सेप्ट करत नाही. त्यानंतर मी दुसऱ्यांदा ट्राय करते, पूनम 1119 हे टाकून बघूया आपण.
punam1119@gmail.com. तर हे सुद्धा युजर नेम आपण यूज करू शकत नाही, कारण हे पण ऑलरेडी एक्झिस्ट आहे त्यामुळे. तर मी ते आता दुसरं ट्राय करते, puntoc 1992, हां हे टाकून बघूया, puntoc1992@gmail.com. तर हे ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि आता आपल्याला इथे ना एखादा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे जो आपल्या जीमेलला असतो. तर असा पासवर्ड टाकायचा की जेणेकरून तो कोणाच्या लक्षात आला नाही पाहिजे. तर पासवर्ड टाकल्यानंतर बघा इथे आपला अकाउंट पण तयार झालेला आहे आणि आता आपलं चॅनलसुद्धा तयार होणार आहे. तर इथे ज्या पुढचे जे ऑप्शन आहेत, टर्म आणि कंडिशन असतात, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपलं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. त्यानंतर I agree या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट जायचं आहे. तर I agree या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपलं इथं परफेक्टली असं अकाउंट क्रिएट झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आता आपल्याला आपलं चॅनल सर्च करून बघायचं आहे. तर इथे मी माझं चॅनल सर्च करून पाहते, पूनम बाराते म्हणून. ते काही लगेच सर्च होणार नाही, पण आपण एकदा सर्च करून पाहूयात. इथे सर्च केलं बघा, इथे आपलं उजव्या कोपऱ्यामध्ये खालच्या साईडला चॅनल क्रिएट झालेलं आहे. असं क्रिएट झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपले प्रोफाईल ॲड करू शकतो किंवा चॅनलचं नाव आपल्याला काय क्रिएट करायचं आहे ते क्रिएट करू शकतो. इथे बघा पिक्चर, म्हणजे इथे आपण एखादं प्रोफाईल पिक्चर टाकू शकतो. तर ते आपण आपल्या गॅलरीतून घ्यायचं आहे. तर मी इथे आता गॅलरी ओपन केली आहे आणि एक प्रोफाईल छान असं आपल्या चॅनलला टाकून घेणार आहे. तर मी इथे खाली गेल्यानंतर बघा आमचा रॉकी जे आहे ना त्याचं प्रोफाईल टाकून घेते. तर सेव्ह ॲज अ प्रोफाईल पिक्चरवरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या चॅनलला हे प्रोफाईल पिक्चर दिसतं, म्हणजे आपलं चॅनल कोणाला दिसलं तर आपलं प्रोफाईल हे दिसतं. त्यानंतर खाली नेम वगैरे, चॅनलचं नाव तुम्ही एडिट करू शकता, आपल्या हँडलला काय नाव द्यायचं हे एडिट करू शकता. तर इथे चॅनल क्रिएटेड हे ऑप्शन आलेलं आहे आणि अशा पद्धतीने चॅनलसुद्धा क्रिएट झालेलं आहे. तर आपण सर्च करून पाहूया. तर उजव्या कोपऱ्यामध्ये खालच्या साईडला आपलं प्रोफाईल आलेलं आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा आपलं असं चॅनलचं इंटरफेस दिसतं. आणि अशा सोप्या पद्धतीने तुम्ही मोबाईलवरतीच आपलं चॅनल क्रिएट करू शकता.
तर अशा पद्धतीने अगदी सोप्या स्टेप फॉलो करून आपण आपलं YouTube channel मोबाईलवरती चालू करू शकतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चॅनल चालू केल्यानंतर त्यामध्ये काही इम्पॉर्टंट सेटिंग असतात, त्या कुठल्या कुठल्या सेटिंग आहे यावरती व्हिडिओ बनवणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला नवीन चॅनल चालू करायचं आहे त्यांना अगदी सोप्या पद्धतीने आपलं चॅनल चालू करता येईल आणि त्यांनाही याचा फायदा होईल. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.